बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. मोदींमुळे देश कर्जबाजारी, देश वाचवण्यासाठी काँग्रेसला संघटित करणं गरजेचं. क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी संपूर्ण सहकार्य देऊ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. पोलीस तीनशे सातचा गुन्हा कसा दाखल करू शकतात, सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया. आणि आतंकी कारवायांना सफल करण्यासाठी भारतात मॅरेज जिहाद, गुणरत्न सदावर्ते यांची प्रतिक्रिया. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. रायगडच्या श्रीवर्धनमध्ये आज काँग्रेसची आढावा बैठक पार पडली आहे. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजेश शर्मा आणि रायगडचे काँग्रेस नेते राजा ठाकूर यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी शर्मा यांनी भाजपसह मोदींवर जोरदार हल्लाबोल केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देश बर्बाद झालाय, शिवाय आपला देश हा कर्जबाजारी होत चालला असून याला सर्वस्व जबाबदार मोदी आहेत. आपला देश वाचवण्यासाठी काँग्रेसला संघटित करणं गरजेचं आहे, असा टोला त्यांनी लगावलाय. अमरावतीमध्ये सुरू असलेल्या तीन दिवसीय All India Federation Cup kabaddi स्पर्धेच्या समारोपाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हजेरी लावली आहे. प्रो कबड्डीच्या धर्तीवर अमरावतीमध्ये प्रथमच ऑल इंडिया फेडरेशन कप दोन हजार पंचवीसचा थरार यावेळी रंगला. या देशभरातील पुरुष आणि महिलांचे कबड्डी संघ हे सहभागी झाले होते. क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी संपूर्ण सहकार्य केलं जाईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिलंय. तसंच अमरावतीच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही असं वक्तव्य अजित पवार यांनी व्यक्त केलंय.
कि आगे भी अमरावती वालों का सपोर्ट खेल में बहुत अच्छी तरह से चलता है. अमरावती के जो भी प्रॉब्लम्स होंगे वो सॉल्व करने के लिए सुलभाताई हमारी बहन जो भी मेरे मुझे मांगे कि ये ये मुझे करके चाहिए, बड़े भाई के नाते मैं उनको पूरा सपोर्ट करूंगा, क्योंकि आपने पिछले चुनाव में उनको बहुत अच्छे वोटों से चुनाव जीत के दिया है. अभी जिम्मेवारी काम की हमारी है, वो काम के बारे में हम कभी पीछे नहीं हटेंगे, ये भरोसा आप सबको देता हूँ. और ये जो पूरा मैचेस इस तीन चार दिन हो गए, ये बहुत बढ़िया तरह से आपने सबने लिए और ज़्यादा करके रात को देर तक मेरे अमरावती के लोगों ने जिस तरह से सपोर्ट किया, जिस तरह से हमारे अलग-अलग टीमों को एक अच्छी तरह से उनका खेल देखने की उन्होंने कोशिश की, वो बहुत अच्छा हुआ.
पुरंदरमध्ये पोलीस बळाचा वापर करून इथल्या लोकांना भयभीत करण्याचा प्रयत्न केला, हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारेंनी दिली आहे. तीनशे सातचा गुन्हा स्थानिक भूमिपुत्रांवर पोलिसांनी नोंदवून घेतलाय. सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून स्थानिक भूमिपुत्रांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला जात असेल तर तो आम्ही सहन करणार नाही, असा इशारा अंधारे यांनी यावेळी दिलाय. पोलिसांच्या बाजूचे व्हिडिओ जाणीवपूर्वक व्हायरल केले जात आहेत. हे कोणाच्या आदेशाने चालतं हे शोधून काढण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. आम्हाला आमची जमीन वाचवायची आहे, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय.
नाही, काल ज्या पद्धतीने इथे पोलिसांनी पोलिसी बळाचा वापर करून इथल्या लोकांना भयभीत करण्याचा आणि त्यांच्यामध्ये एक अफरातफरी माजवण्याचा प्रयत्न केला, तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे. अशा पद्धतीने सरकारी यंत्रणांचा गैरवापर करत जर स्थानिक भूमिपुत्रांनाच हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला जात असेल तर तो निश्चितपणे आम्ही कधीही सहन करणार नाही.
हजारो पाकिस्तानी महिला लग्न करून भारतात वसल्यात. भारतात आतंकी कारवाया सफल करण्यासाठी हा मॅरेज जिहाद तर नाही ना, असा खळबळजनक सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी उपस्थित केलाय. ही लग्न केवळ संकल्पना नसून क्रॉस बॉर्डर टेररिझम आहे. या मॅरेज जिहादला फुल स्टॉप देणं हे गरजेचं असल्याचं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. जितेंद्र आव्हाड यांनी मॅरेज जिहादबद्दल बोललं पाहिजे. मुंब्रा आणि कौसामध्ये कोणी पाकिस्तानी आहे का हे आव्हाडांनी सांगावं. आपण लोकप्रतिनिधी आहात, मात्र पत्रकारांना भीती घालण्याचं काम करताय, अशी टीका देखील सदावर्ते यांनी आव्हाडांवर केली आहे.
ज्या हजारो लग्न महिला पाकिस्तानातून भारतात आल्या हे दिसत आहे, हे लक्षात येत आहे. त्याच्यामुळे हे मॅरेज जिहाद आहे का, हे मॅरेज जिहाद आहे का, हा मॅरेज जिहाद आहे का, हे सुद्धा आता तपासणं आवश्यक आहे. जर हे मॅरेज जिहाद असेल तर याला प्रेम, याला लग्न ह्या संकल्पनेत मोडलं जाऊ नये. हे एक टेररिस्ट ॲक्टिव्हिटी आहे, हे एक अंडरवर्ल्ड क्रॉस बॉर्डर टेररिझम आहे. हे हे टेररिझम हे ठरवून केलं चाललंय. ह्या ह्या मॅरेज जिहादला ह्या मॅरेज जिहादला पूर्ण विराम, फुल स्टॉप येणं आवश्यक आहे. हे लग्न नसून ही एक म्हणजे आतंकी कारवाईची किंवा ही आतंकी कारवाईला अंजाम देण्यासाठीची प्रक्रिया आहे, हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. दोन दिवसांपूर्वी पोलीस आणि पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित विमानतळातील बाधित गावांच्या ग्रामस्थांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सुषमा अंधारे या त्या ग्रामस्थांची भेट घेण्यासाठी कुंभारवळण येथे गेले होते. त्यावेळी कार्यक्रम संपल्यानंतर अंबादास दानवे हे माध्यम प्रतिनिधींना बाईट देण्यासाठी आले, तर त्यावेळी सुषमा अंधारे माईकवर भाषण करत होत्या. बाईट देताना सुषमा अंधारे यांना थांबण्याची विनंती केली असता त्यांनी ज्या कामासाठी आलोय ते काम आधी करू असं म्हणत दानवे यांच्यावर निशाणा साधला. खरं तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष अंबादास दानवे होते. दानवे यांनी भाषण केल्यानंतर सुषमा अंधारे भाषण करायला लागल्या आणि त्यावेळी हा प्रकार घडलाय.
करा ना. ओ ताई, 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 जास्त नका बोला. तर जरा थांबा ना पाच मिनिटं, पाच मिनिटं थांबा ना.
बातमी होईल दुसरीच.
नाही नाही, हा, बोलतो त्या त्यांना.
भाऊ, बातमी दुसरीच होईल इथं.
चला ठीक आहे, ठीक आहे.
ही बातमी मरेल आणि दुसरीच बातमी तयार होईल.
नाही नाही नाही, आपल्या विषयावर लक्ष द्या.
बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कांद्याला योग्य हमीभाव देण्यात यावा अशी मागणी शिरूर कासार तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. कांद्याला जवळपास पाच हजार रुपये हमीभाव देण्यात यावा असं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं. सध्या कांद्याचे दर अत्यंत कमी झाल्याने शेतकऱ्यांचा झालेला खर्चही निघालेला नाहीये, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शिवसेना ठाकरे गटाचे आजीनाथ खेडकर, सोपान मोरे यांच्यासह ही मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आजीनाथ खेडकर यांच्या सूचनेनुसार या तहसीलवर आज निवेदन देत आहेत तहसीलदार साहेबांना. आज आम्ही बोंबा ठोकून सर्व शिरूर तालुक्यातील जे शेतकरी बांधव आहेत, उन्हाळी लाल कांदा आता काढणीची काढणी चालू आहे. खरं तर शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही सरकारच्या दारामध्ये बोंबा ठोकत आहोत शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने. खरं तर शेतकरी बांधवांना ज्यावेळेस या कांद्याची लागवड करायची असती त्यावेळेस कुणाकडून तरी व्याजाने पैसे घेऊन ती लागवड करायची असती, कांदा लावायचा असतो.
पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण येथे विमानतळाला विरोध करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. यानंतर या ठिकाणी एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला होता. या सर्व घडामोडीनंतर राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी रविवारी सायंकाळी मृत अंजनाबाई कामथे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस केली आहे. त्याचबरोबर गावातील शेतकऱ्यांशी संवाद देखील साधला. या भागात ऐंशी टक्के जमीन बागायती असून अशा जमिनी न घेण्याचा संकेत आहे. सरकारने नापीक भागात विमानतळाला जमिनी घ्याव्यात असं त्यांनी म्हटलंय.
कोणतं अवॉर्ड नाही. असं असताना तुम्ही ड्रोन कसे आणू शकता, सर्वेक्षण कसे करू शकता, पोलीस बळाचा वापर कसा करू शकता? नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही. असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात? आणि मग काही लोकांनी दोन चार दगड मारले असेल तर तो इश्यू होतो, पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा? लोकांचे डोके फोडले, आठ आठ दहा दहा टाके पडले, त्याचं काय? वृद्ध महिला भगिनी यां यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, याचं काय? आणि म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ॲक्वायझेशनचा प्रयत्न करतो, मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं जी सात हजार एकर जमीन आहे किंवा पंचवीसशे सदुसष्ट हेक्टर जमीन सदुसष्ट हजारशे जमीन आहे, पंच्याऐंशी टक्के जमीन ही बागायत आहे, दहा अकरा टक्के जमीन जिरायत आहे आणि दोन तीन टक्के जमीन अशी की जी जी बिगर शेतीची. मला असं वाटतं ॲक्विजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या ॲक्विजिशन गरज नाही, ज्या जमीन नापीक आहे अशा ठिकाणी ॲक्विजिशन झालं पाहिजे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील.
क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक नीट परीक्षा चार मे रोजी झाली. लातूर जिल्ह्यातील एकावन्न सेंटरवर वीस हजार पाचशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. लातूर शहरातून इतर तालुक्यातील सेंटरवर परीक्षेला जाण्यासाठी विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये या उद्देशाने लातूरातील मोटेगावकर सरांच्या आरसीसीच्या वतीने मोफत बसेसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी शिवराज मोटेगावकर सरांनी परीक्षा देताना कोणताही विद्यार्थी गोंधळून जाऊ नये, ताणतणाव न घेता परीक्षा द्यावी यासाठी मार्गदर्शन करून नीट दोन हजार पंचवीस ची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. जालन्याच्या पाथरवाला बुद्रुक येथील गोदावरी नदीत मृत माशांचा खच हा पाहायला मिळतोय. गोदावरी नदीतील पाणी आटल्याने पाण्याविना नदीतील मासे तडफडून मरतायत. गोदावरी नदीवरील निम्न उच्च पाणी पातळी बंधाऱ्यातील पाणी पूर्णतः आटलंय. यामुळे नदीपात्रात मृत माशांचा खच हा पाहायला मिळतोय. जालन्यात एकीकडे पाणी टंचाईमुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते, तर दुसरीकडे नदीपात्रातील पाणी आटल्याने माशांचा देखील तडफडून मृत्यू होत असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात गोंदिया जिल्ह्यात आढळणाऱ्या आणि सध्या आपल्या अस्तित्वासाठी लढत असलेल्या सारस पक्षाची पहिल्यांदाच आमगाव तालुक्यात नोंद करण्यात आली आहे. आमगाव देवरी मार्गावरील शहराला लागून असलेल्या शेत शिवारात तब्बल चार सारस पक्ष्यांचा मुक्त संचार नागरिकांना दिसून आलाय. मानवी हस्तक्षेप, शिकार आणि आदी कारणाने या पक्ष्यांचे अधिवास क्षेत्र हे कमी होऊ लागले.
दरम्यान या पक्ष्यांच्या संवर्धनासाठी वन विभाग आणि सेवा संस्थांकडून विशेष प्रयत्न केले जात असल्याने त्यांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यातच आता कधी नव्हे ते आमगाव तालुक्यात या पक्ष्यांचे अस्तित्व दिसून आल्याने पक्षीप्रेमींकडून आनंद व्यक्त होतोय.
मित्रांनो, सारस पक्षी हे गोंदिया जिल्ह्याचं वैभव मानल्या जाते आणि प्रेमाचं प्रतीक मानल्या जाते. तसेच शेतकऱ्यांचा मित्र म्हणून सुद्धा या सारस पक्ष्यांची ओळख आहे, कारण शेतातील छोटे कीटक, छोटे मासे तसेच जलीय वनस्पती खाऊन हा प्राणी मिश्राहारी या वर्गामध्ये येतो आणि आपली उपजीविका करत असतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा अतिशय उपयोगी असणारा हा पक्षी अतिशय दुर्मिळ झाला आहे. असं जवळपास पस्तीस ते चाळीस एकूण सारस आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. सोबतच बालाघाट जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये सारसची संख्या आढळून येते आहे.
या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.